हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? तर मीही छान आहे. आणि बरेच दिवस झाले आपला एकही व्लॉग येत नव्हता. तर चला आज आपण बघणार आहोत टोमॅटोची चटणी, गोड आंबट अशी चटपटीत. तर वेळ न घालवता चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मी इथं पाव किलो टोमॅटो घेतलेले आहेत. तर त्याच्या आतले ज्या बिया असतात ना, त्या मी काढून घेतलेल्या आहे आणि फक्त टोमॅटो चॉप करून घेतलेत. सोबतच 8 ते 10 लसणाच्या पाकळ्याही चॉप करून घेतलेल्या आहे आणि एक हिरवी मिरची मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. गुळाचे खडेही घेतलेले आहेत 2 ते 3 आणि सोबतच 2 कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहेत. आणि आपल्या चटणीची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला दरदरीत दळलेला असा 3 ते 4 चम्मच दाण्याचा कूट घ्यायचा आहे. तर चला आता आपण पुढची प्रोसेसला सुरुवात करूया. तर इथं मी ना कढई ठेवलेली होती तापायला, त्यामध्ये 2 पळी तेलही घेतलेलं आहे. आता तेल छान आपल्याला तापलेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये पुढचे साहित्य ॲड करूया. तर बघा, मी इथं मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की मग आपण त्यामध्ये जिरं ॲड करूया. जिरंही आपल्याला छान फुलू द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भाजीला किंवा चटणीला फोडणी जी आहे ती खमंग बसेल. तर बघा, मी इथं जिरं ॲड केलं आणि जिरंही छान फुलू द्यायचं आहे. जिरं फुललं ना छान की त्यामध्ये आपण लसूण ॲड करूया. लसूण आपल्याला हलका ब्राऊन करायचं आहे. हलका ब्राऊन व्हायला आला की आपण त्यामध्ये हिरवी मिरची ॲड करूया. मिरची आपल्याला जास्त तळून नाही काढायची, फक्त तिला 1 ते 2 सेकंदच फक्त फ्राय करून घेऊ आपण तेलामध्ये. बघू शकता तुम्ही. आणि लगेचच आपल्याला कांदा ॲड करायचा आहे. कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये, हलका ब्राऊन करून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये मी 1 ते 2 वेळेस ढवळून घेतलेलं होतं कांदा. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी सर्व मिक्स करून घेतलेलं होतं. कांदा छान आपल्याला हलकासा ब्राऊन करून घ्यायचा आहे, जास्त डार्क ब्राऊन नाही. तर बघा, इथे छान माझा कांदा फ्राय करून झालेला होता तेलामध्ये. आता आपण यामध्ये पुढचे इन्ग्रेडियंट्स ॲड करूया. तर बघा, मी इथं हाफ टीस्पून हळद ॲड केली आणि 1 चम्मच मी लाल मिर्च पावडर ॲड केलेली आहे आणि 1 चम्मच कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकतात, कारण आपण ऑलरेडी एक हिरवी मिरचीही घातलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं सर्व मसाले आणि आता आपण चॉप केलेले टोमॅटो ॲड करून घेऊ. टोमॅटो पण आपण छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला एक 5 मिनटं फक्त वाफ घेऊन घ्यायची आहे टोमॅटोची. मीठ ह्या स्टेजला टाकायचं नाही आहे, आपण मीठ नंतर ॲड करू.
एक फक्त 5 मिनटं आपल्याला वाफ घेऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपण जे ड्राय मसाले ॲड करतो ना ते आपल्या भाजीला सर्वकडे एकसारखे मिक्स होऊन जातात आणि त्यांचा फ्लेवरही छान येतो भाजीला. तर बघा मी इथं छान मिक्स करून घेत आहे परत आणि बघू शकता टोमॅटोला ना त्याचं पाणी सुटायला लगेच सुरुवात झालेली आहे. आता आपण या स्टेजला मस्त मीठ ॲड करूया. मीठ तुम्ही तुमच्या टेस्टनुसार ॲड करू शकता. मीठ टाकल्यानंतर आपण परत एकदा छान ढवळून घेऊ. आणि खरंच सांगते, टेस्टला अप्रतिम लागत असते ही चटणी. जर तुम्ही नसतील करत तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि जर तुम्ही करत असणार तर मला प्लीज कमेंट्स करून सांगा तुम्ही कशा प्रकारे करतात. आता बघा आपण टेस्टनुसार आपल्या गूळ ॲड करायचा आहे. तुम्ही जर नसेल ॲड करत तरीही काही हरकत नाही, पण आम्हाला थोडीशी गोड आंबट टोमॅटोची चटणी आवडत असते, त्यामुळे मी गूळ ॲड केलेला आहे. तुम्ही स्किप केला तरीही काही हरकत नाही किंवा गुळाऐवजी तुम्ही साखर ॲड केली तरीही काही हरकत नाही. आता आपण छान 5 मिनटं वाफ घेऊन घेऊ, जेणेकरून आपला गूळही वितळून जाईल आणि आपले टोमॅटोही शिजून जातील. तर बघू शकतात तुम्ही साईडला तेल आणि टोमॅटोचं जे पाणी आहे ना ते सुटायला लागलेलं आहे. आता आपण छान मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपला जो वितळलेला गूळ आहे तो सर्वीकडे मिक्स होईल. आणि या स्टेजला आता आपण दाण्याचा कूट ॲड करूया. तर दाण्याचा कूट आपल्याला अजिबात स्किप नाही करायचा आहे, तो आपल्याला ॲड करायचाच आहे टोमॅटोच्या चटणीमध्ये. तर नक्की ट्राय करा मैत्रिणींनो ही रेसिपी आणि मला कमेंट्स करून सांगा तुम्ही कशा प्रकारे करतात. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. तर बघू शकता तुम्ही या स्टेजला आता आपली चटणी झालेली आहे. आपण एकदा परत छान मिक्स करून घेऊ. तुम्ही कोथिंबीरही ॲड करू शकतात, माझ्याकडे नव्हती म्हणून मी स्किप केलेली आहे. तर या स्टेजला आता आपण गॅस बंद करूया. तर बघू शकतात तुम्ही आपली चविष्ट अशी आणि जिभेची चव आणि ताटाची रंगत वाढवणारी टोमॅटोची चटणी रेडी आहे. तर एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा की तुम्ही कशा प्रकारे करतात. आणि तुम्ही जर ट्राय केली असेल तर मला नक्की सांगा की याची टेस्ट कशी असते. And bye.